मी Sangita Swami आज एक नवीन भजन ते सादर करीत आहे. माझ्या चॅनलला सपोर्ट करा. असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, रावणाशी आत्मलिंग दिलं काढून. असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, रावणाशी आत्मलिंग दिलं काढून. सारी पाट खेळती दोघे मोठ्या हौसेने, सारी पाट खेळती दोघे मोठ्या हौसेने. पार्वतीने शंकराला घेतले जिंकून, पार्वतीने शंकराला घेतले जिंकून. असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाशी आत्मलिंग दिलं काढून, रावणाशी आत्मलिंग दिलं काढून. गिरिजेसाठी सदाशिव हा वेडा झाला, गिरिजेसाठी सदाशिव हा वेडा झाला. भिल्लिणीच्या पाठोपाठ नाचू लागला, भिल्लिणीच्या पाठोपाठ नाचू लागला. असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाशी आत्मलिंग दिलं काढून, रावणाशी आत्मलिंग दिलं काढून. भस्मासुराशी वर दिला भोळ्या शंभूने, भस भस्मासुराशी वर दिला भोळ्या शंभूने. मोहिनीचे रूप धरले नारायणे, मोहिनीचे रूप धरले नारायणे. असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाशी आत्मलिंग दिलं काढून, रावणाशी आत्मलिंग दिलं काढून. भोळा तरी म्हणू कसा भोळ्या शंभूला, भोळा तरी म्हणू कसा भोळ्या शंभूला. राम नाम जप हृदयी सतत धरिला, राम नाम जप हृदयी सतत धरिला. असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाशी आत्मलिंग दिलं काढून, रावणाशी आत्मलिंग दिलं काढून. मन मत म्हणे खरोखर भोळा शंकर, मन मत म्हणे खरोखर भोळा शंकर. त्याचे तुम्ही स्मरण करावो नारी नर, त्याचे तुम्ही स्मरण करावो नारी नर.
असा कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाशी आत्मलिंग दिलं काढून, रावणाशी आत्मलिंग दिलं काढून.